मित्रांनो, आपल्या समवेत आहेत संतोष मामा साळुंखे. कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये मामा आलेत. मामा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मामा, आज तुम्ही या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये उपस्थित राहिला?
आलो मोठं मैदान होतं, आलतो.
पहिल्यांदाच म्हणजे किती दिवसानंतर मैदानात आलाय?
आता एक 5-6 महिन्यातून आलो मी, पहिल्यांदाच आलो म्हणजे.
5-6 महिन्यात आलाय आणि आत्ताच मागाशी सेमी फायनल झाल्या. कशा लढती झाल्या सेमी फायनलला मामा?
सेमीफायनल लढती चांगल्या झाल्या.
चांगल्या झाल्या.
हो.
नेहमी तुम्ही मोबाईलमधनं बैलगाडी शर्यत पाहता गोठ्यात बसून.
हो.
आज 6 महिन्यानंतर प्रत्यक्षात मैदानात आल्यानंतर वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
वातावरण छान आहे.
बकासूर आणि रायफलच्या जोडीच्या विषयी काय सांगाल?
गाडी चांगलीच पळाली.
मामा, कोणतंही मैदान असू दे, तुमचं नाव समोर येतो, मामांनी पायरा केलाय, त्याविषयी काय सांगाल आणि कशा पद्धतीने नियोजन असते जरा सांगा जरा प्रेक्षकांना.
हे आता लय दिवसापासून पायरा म्हणजे चर्चा व्हायची पण पायरा नव्हतो, त्यामुळे लोकांना वाटायचं की ही गाडी का पळत नाही. त्या मालकाचा फोन आला होता मोहिलला, मोहिल मला देऊ का म्हणलं, देऊन टाक बैल.
म्हणजे बरेच प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि मला वाटतं पहिल्यांदाच एका जोट्यात आले तुम्ही.
हो, एका नाही, दोन दुसऱ्यांदा आले.
दुसऱ्यांदा.
पहिल्यांदा पहिल्यांदा आले.
मामा, पहिल्यांदाच एवढे 5 मुलाखत, 5 युट्यूबर एका वेळेस मुलाखत घेतात, काय वाटतं?
बरं वाटतंय.
बरं वाटतं. नेहमी फायनलचा गुलाल होता तुमचा, आजचा क्वार्टर फायनलचा गुलाल आहे, काय सांगाल याच्याविषयी?
नाही, काय नाही, हारजीत होत असते, आपल्याला काय हार पेच नाही. फायनल आपण फायनल नाही पण फायनलच्या बैलगाड्यांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
मामा, काय सांगाल, जी एक प्रेक्षकांच्या मनातली एक गाडी पळायची राहिलेली ती पळणार आहे, त्याविषयी काय सांगा?
नाही सांगते आता पळून किंवा नाही पळू शकत नाही. आपण लय वेळा बोललो होतो पण आपल्याला काही आपण फोन आलेच नाही आपल्या कोणाला, त्याच्यामुळं आता प्रत्येक
या मुलाखतीच्या माध्यमातून एक विनंती करा की शेवट.
नाही, आता प्रत्येक मैदानात नवीन चेहरा दिसणार.
नवीन चेहरा प्रत्येक.
हो, हार जीत होती. आता आम्हाला जे बैलांनी करायचं होतं ते करून दिले 11 हिंद केसरी आणि ते बी एक नंबर. त्याच्यामुळे आता काय आम्हाला इच्छाच नाही कोणची, आता हरू किंवा जितू.
आदत मध्ये दिसेल का ओपन मध्ये दिसेल?
नाही, आपण आदतमध्ये पाहणार.
आदत मध्ये पण पळणार.
हो.
मामा, आज मैदानात तुम्ही आलाय, किती जण सकाळपासून येऊन भेटून गेली? कारण एक प्रकारे तुम्ही कॅमेरा पाठीमागचे हिरो आहात खरी म्हणावं लागेल.
नाही, सगळ्यांचा सगळे आले लोक, त्यांचं बी अभिनंदन. लोक बकासूरवर जास्त प्रेम करतात आणि बकासूर म्हणजे देव मानलेला आहे. फक्त एवढंच की त्या परवा दिवशीच्या मैदानात आमचा जो अन्याय झाला तो आम्हाला लय वाईट वाटला. कारण तो फक्त मोहिलवरच का असं की मोहिल बोलला, मोहिल तो कुणाला बोलला नव्हता, फक्त त्याचा जोश करीत गेलता तो.
मामा, बकासूर एकादशमी हिंद केसरी झाला त्यावेळी तुमचा घरी काय आनंद होता? कारण आतापर्यंतचे त्याने रेकॉर्ड मोडतच गेलाय तो आणि आता अजूनही तो मोडणार आहे, कारण पळतोय तो तुमच्यासाठी पळतोय, त्याच्या फॅन बेससाठी पळतोय, काय सांगाल?
मी हेच सांगतोय की सांगून एक नंबर 10-15 दिवसापूर्वी मी सांगितलं, सांगून एक नंबर केलाय. आत्तापर्यंत कुणी सांगून 15 दिवसापूर्वी आधी सांगायचं की आम्ही ह्या मैदानात एक नंबर करीन. मी 15 दिवसापूर्वी सांगितलं होतं की बकासूर हा एक नंबर करणार. त्या
आणि ज्यावेळेस तुम्ही मुलाखत दिलेली त्यावेळेस बक्या 61 फाट्याला एक नंबर झाला पाहिजे, त्यावेळेस त्यांनी मान हलवली.
नाही, तुम्हाला सांगितलं ना, तो म्हणजे तो आपण त्याला फक्त बोलता येत नाही, ते म्हणजे पूर्ण माणसाचंच रूप पाहतं त्याला.
मामा कुठेतरी हा तो बोलत नाही, तुम्ही मुका प्राणी आहे, पण तुम्ही त्याला बोलायला 100% कळत असेल का? कारण तुम्ही त्याला काहीतरी बोलत असाल, दावणी वाजतो त्यावेळी तुमच्या मनातलं काहीतरी तुम्ही त्याला सांगत असाल.
तर 100% कळते त्याला. कारण मी त्या दिवशी 11 तारखेला तुम्ही बघितलंय, कारण आमच्या तुषार भाऊ मुलाखत घ्यायला होते, पण त्यांना काही काम होतं तेव्हा आले नाही. त्यावेळेस मी सँडी भाऊच्या मुलाखत दिली ती, पण त्यावेळेस तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं बकासूर मी बोलल्या मान हरवली आणि सांगून करायचं म्हणजे जोक नाही.
आणि तुमचं ना एक बकासूरचं वेगळंच नातं आहे मामा, आहे ना त्याच्याबद्दल?
हो, एक वेगळंच नातं म्हणजे सगळ्या आमच्या घरातल्या सगळ्यांचं जे, कारण तुषार भाऊ येतात त्यांना माहिती आहे, ते बी स्वतः बघतात, कारण ते बारीकपणापासून येतात, त्यांनी बघितलेलं बकासूर.
आणि आपली परत मुलाखत झाली की मामा, चार मुलाखती झाल्या परत त्याच्यावर.
हो हो, चार.
डोंगर दाखवला, डोंगराचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?
हो हो, छान वाटला.
छान वाटला. आणि पुन्हा एकदा गोटा बघितला सगळ्यांनी.
हो हो
एकादशी हिंद केसरी. जेवढे आम्ही व्हिडिओ टाकतोय त्याला त्या व्हिडिओला पदवीच लागत जाते, एक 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 एक.
हो.
आणि मामा, तुम्हाला सोशल मीडियावरती कधी कधी मोठ्या प्रमाणावरती ट्रोल केलं जातं कमेंटच्या माध्यमातून, पण इथं प्रत्यक्षात भेटल्यानंतर कशी वागणूक भेटली?
नाही, प्रत्यक्षात कोण म्हणजे एखादं म्हणजे मोठ्या माणसाला एवढी येण्या भेटते तेवढे आपल्याला सन्मान करतात, त्या सगळ्या लोकांचं त्या मनापासून अभिनंदन.
आता बकासूरचं पुढचं नियोजन काय असेल?
आता बकासूर 5 तारखेला पळेल.
5 तारखेला निमसोड
निमसोड शितोळे
हो हो
शितोळे नगर.
नगर या मैदानात पण दिसतोय.
हो.
कसा नवीन चेहरा असेल का जुनाच पायरा असेल?
ना आता कसं आहे, नियोजन जरा आप्पा करतात आणि रणजित सर ते मला सांगतात, हे दोन नवीन यांचेच नियोजन करतात आपलं.
आणि मामा, आता ही आपली थोडक्यातच मुलाखत होती. मोठ्या सोन्या 50-50च्या नावानं दहिवडीमध्ये मैदान झालं आणि त्याच मैदानामध्ये बकासूरने एक नंबर केला, कसा अभिमान आहे तुम्हाला?
अभिमान चांगला, जे गुरुच्या मैदानात शिष्याने एक नंबर केला त्याचा लय अभिमान आहे आणि त्या सगळं श्रेय राहुल आप्पाला जाते आणि सोन्याला जाते.
आज विशेष म्हणजे विनायक शेटे यांच्या नावानं गाडी पाहिली तुमची आणि बरेच प्रेक्षकांनी इच्छा व्यक्त केलेली कमेंटद्वारे आणि ते आज पॉसिबल झालं मला माहिती.
नाही, आता त्यांचंच नाव लागेल, म्हणजे त्यांच्या नावाने पळण गाडी चिठ्ठी निघाली.
आणि
आणि दुसरं म्हणजे विनायक शेठ यांचा बकासूरवरती खूप मोठा जीव आहे, प्रेम आहे खूप बकासूरवरती. त्या दिवशी त्यांनी फायनल झाल्यानंतर वैयक्तिक रोख रकमेचं बक्षीस पुकारलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्यांचा अभिनंदन. असं कोण पुकरीत बी नाही आणि त्या पेडगावला बी त्यांनी पुकारलं होतं आणि त्यांनी बकासूरला दिलं जास्त, पण बॅड लक आपला.
मगाशी त्यांचा एक व्हिडिओ पाहिला, दुबईतनं फ्लाईट मध्ये होते ते, फ्लाईट मध्ये लाईव्ह बघत होते त्यावेळेस सेमी फायनल.
हम्म. हम्म. नाही, त्यांचा बकासूर लय प्रेम आहे.
आणि दुसरा विषय म्हणजे मामा, तुम्ही आता बोलता बोलता बोलून गेला की इथून पुढं विनायक शेठ यांच्या नावा पण गाडी पळेल, त्याच्याविषयी काय सांगाल सविस्तर?
नाही, कसं आहे, आपण कसं त्यांनी मला कधी फोन केला नाही, आमचं आणि त्यांचं कधी फोन नाही, मोबाईलचं आणि त्यांचंच होतंय. पण मी ज्या बाईकमध्ये बघतो ते कायम त्यांचा त्याशी सेममध्ये एका सेम होती, पण ती त्यांच्या बाईला बघा ना, ती बकासूर मागे गेलं, त्याचा मोठा अभिमान वाटलं. तेव्हाच मी डिसिजन घेतलं की आता इथून पुढे मोबाईलच्या नंतर त्यांनी आपल्याला फोन नाही केला मामा आमचं नाव, पण एवढं मोठं म्हणजे देव माणसासारखाच माणूस येतो. आपण जर लोक बकासूरला देव म्हणतात तर इथे आम्ही त्यांना देव माणसं अशी ही अशी सगळी लोक तुमच्यासारखे लोक आम्हाला देवासारखेच भेटलेत.
मामा.